नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार.
आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. वारकरी संप्रदायाची चर्चा आपण करतो आहोत. गेल्या काही भागांना आपण उदंड असा प्रतिसाद दिला. विशेषतः कीर्तनाचं जे स्टँडअप कॉमेडीसारखं स्वरूप आलेलं आहे त्याच्यावरती जेव्हा टीकेची झोड उठल्या गेली आणि तो विशेष आपल्यापासून सुरू झालेला होता. आणि मी धन्यवाद देतो की सगळ्या सांप्रदायिक लोकांनी ह्याची दखल घेतली आणि प्रत्यक्ष कीर्तनाच्या संदर्भातली एक आचारसंहिता कशी असावी हा पण मुद्दा आता समोर आलेला आहे. दुसरा मुद्दा आपण उपस्थित केला होता पंढरपूर कॅरिडोरचा. अतिशय साधक बाधक अशी चर्चा झाली, आपण अतिशय चांगला प्रतिसाद दिलात, ह्याची पण दखल घेतली गेली आणि त्याच्या संदर्भातलं प्रत्यक्ष आराखडा, त्याचं जे नोटिफिकेशन आहे ते आता येतं आहे. मग ते समोर आल्याच्या नंतर आपण त्याच्यातलं अजून काही चर्चा करूयात. जयंतराव, मी तुम्हाला यासाठी धन्यवाद देतो की हे मुद्दे तुम्ही धाडसानं समोर आणले. समोर स्वतः सांप्रदायिक असताना कुठल्याही तोट्याची म्हणजे फिकीर न करता, पर्वा न बाळगता किंवा तुम्हालाच बहिष्कृत केला जाईल की काय अशी परिस्थिती होती, पण तरी तुम्ही धाडसानं पुढे आलात. मग आता ह्याच्यातलाच मला एक थोडासा पुढचा मुद्दा मांडायचा. जसं आपण कीर्तनाचं स्वरूप भ्रष्ट होऊन गेलेलं आहे, सप्त्याचं स्वरूप कसं झालेलं आहे, पंढरपूर कॅरिडोरच्या निमित्तानं नको ते व्यावसायिक घटक घुसू पाहतात की अशी जशी चर्चा करतो आहोत. मला आता मूळच प्रश्नाकडे तुमच्याकडे यायचंय. वारकरी संप्रदाय नावाचा काही ब्रँड आहे आणि त्याचा आपण वापर करून घ्यावा आणि आपला स्वार्थ साधावा असं काही सुरू झालंय का, असं आता मला तुम्हाला विचारावं वाटतंय.
श्रीकांतराव, नक्कीच तुम्ही जे म्हणालात प्रतिसादाबद्दल त्याच्याबद्दल फक्त एक मी सांगू इच्छितो की मी या माध्यमामध्ये नवीन आहे, समाज माध्यमामध्ये मी पूर्णतः नवीन आहे आणि माझ्या लक्षात आलं की ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स आणि ज्या पद्धतीचे कॉमेंट्स येत आहेत त्या कॉमेंट्सकडे बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण जे मांडतोय विषय तो खरोखरच अत्यंत गरजेचा आणि आत्ताच्या काळामध्ये महत्त्वाचा असा आहे. पण मी विनम्रपणे सांगू इच्छितो पण की आपण जे काही बोलतो ना श्रीकांतराव दोघं, आपण आपल्या मनाचं काहीच बोलत नाही. संप्रदायामध्ये संतांनी जे सांगितलं तेच आपण फक्त सांगतो आहोत. मला वाटतं ही जी पोचपावती मिळते आहे, हा जो रीच वाढतो आहे, हे सगळं त्या संतांच्या तत्वज्ञानाचं सगळं फलित आहे. आपण फक्त माध्यम म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये मी तो निरोपी तू अशा पद्धतीने जे वर्णन आलेलं आहे तशा पद्धतीची आपली याच्यामधली भूमिका आहे.
वा,
आता तुम्ही ब्रँडबद्दल बोललात. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, समाजामध्ये एखादी गोष्ट समाजापर्यंत पोहोचली, लक्षावधी कोट्यावधी लोकांच्यापर्यंत पोहोचली, त्याच्यासंबंधी समाजामध्ये आकर्षण निर्माण झालं, कुतूहल निर्माण झालं की त्याच्याशी जोडून घ्यायची एक स्पर्धा आपोआप त्या ठिकाणी तयार होते.
ते तर नैसर्गिक.
ती दोन पद्धतीने तयार होते, एक अनुकूल म्हणून तयार होते आणि काही वेळेला प्रतिकूल म्हणून देखील तशा पद्धतीने तयार होते. मग त्यातलं काहीतरी व्यंग शोधणं, त्याच्यामधल्या काहीतरी चुका शोधणं, त्याच्यामध्ये काहीतरी आपल्या मिशनला उपयोगी ठरेल अशा प्रकारचा मुद्दा घेऊन पुढे येणं हे अत्यंत स्वाभाविकपणे त्या ठिकाणी सुरू होतं. आता बघा तुम्ही, वाचा बोलू वेदनीती करू संती केले ते, ही तुकोबांची भूमिका आहे. मग विद्रोही तुकाराम नावाचं पुस्तक कसं येऊ शकेल?
कुणाशी विद्रोह केलाय तुकोबांनी? कुणाशीच केलेला नाहीये विद्रोह. आणि केलाच असेल तर तत्कालीन स्वार्थी लोकांशी त्यांनी विद्रोह केलेला आहे. त्याला विद्रोह म्हणतच नाहीयेत आपण. तो विद्रोह केव्हा म्हणता येईल? त्यांनी काही वेदांच्या विरुद्ध बोलले असते, त्यांनी पुराणांच्या विरुद्ध बोलले असते, त्यांनी शास्त्राच्या विरुद्ध बोलले असते, ती भूमिका आपण मान्य केली असती. पण ते टायटल जे आहे ना विद्रोही तुकाराम, ते कॅच करतं लोकांना, मग लोक बघतात. आणि काय होतं, अनफॉर्च्युनेटली याच्यातनं संभ्रम निर्माण करण्याच्या पलीकडे तुम्ही काही करू शकत नाहीत. समाजामध्ये संभ्रम निर्माण, माझी सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे, फार कमी चांगल्या गोष्टी आपल्या हातात शिल्लक आहेत आजच्या काळामध्ये. आपण इतके मटेरियलिस्टिक झालेलो आहोत की आपल्या हातामध्ये आता समाधान देणाऱ्या गोष्टींची अत्यंत मर्यादित यादी आहे. त्या यादीत अग्रक्रमामध्ये वारकरी संप्रदाय आहे, त्याच्यामध्ये गडबड करू नका. मग उगाच म्हणायचं की नाही तो वारकरी संप्रदाय असा आहे, तो त्या काय नामदेवांना कीर्तन करू दिलं नाही, त्यांना घोंगडीवरती उभं केलं. घोंगडीच वारकरी संप्रदायाची आहे, ती कांबळच घेऊन आमचा पांडुरंग आषाढीला दिवसभर तिष्ठत उभा राहतोय सगळ्यांसाठी. त्या घोंगडीचं महात्म्य किती आहे ते तुम्ही चौरंग सोन्याचे आणि हिरेमानकं लावून जरी केले तरी त्याच्यावर उभं राहून नाही कीर्तन करतायत आम्हाला, आम्हाला त्या घोंगडीवर उभं राहून कीर्तन करायचं आहे. पण काय होतं, समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी अशा गोष्टी उपयोगाच्या ठरतात. आणि मग ज्या लोकांना हे बघ चळवळी करायच्या असतात पण चळवळीला हात नसतात, मग हे हात इथे शोधत बसतात.
हा, क्या बात, क्या बात, क्या बात.
आमच्याकडे कोट्यावधी हात आहेत, आमच्याकडे अब्जावधी हात आहेत. मग यातले काही लोक, काय होतं, भ्रम निर्माण झाला की काही लोकांच्या मनामध्ये संशय, मग त्या संशयामधनं आणखी काय आणखी काय, आणि त्या बिना हाताच्या चळवळींना आम्ही हात त्या ठिकाणी पुरवतो, अशी ती परिस्थिती होते. मला वाटतं की विचारवंतांच्या संदर्भात मी हे बोलतो आहे, जे संत साहित्याचा अभ्यास करतायत, जे विद्यापीठामध्ये शिकतायत, शिकवतायत, त्यांनी प्रयत्नपूर्वक बघितलं पाहिजे की ज्या भूमिका संतांनी कधीही मांडल्या नाहीत त्या भूमिका त्यांनी मांडल्यात असं थोपून दाखवून आणि कुठले तरी अर्धवट संदर्भ घेऊन तुकोबांचा अभंग चारी चरण पाची चरण जेवढे चरण आहेत तेवढे चरण समजून घेतल्याशिवाय लावण्यामध्ये कुठलाही अर्थ नाही. तो आपण एकदा बोललो पण होतो, अनंते ठेविले तैसेची राहावे. अरे पण तिकडे प्रयत्नवाद सांगितलाय ना. पण हे काय करतात विचारवंत मंडळी जे असतात ना, हे मंडळी तेवढा मुद्दा घेतात आणि तेवढ्याच मुद्द्याचं भांडवल करून संप्रदायाला एका वेगळ्या वळणावरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात.
अगदी मी तुम्हाला ताजं फक्त तुम्हाला सपोर्ट म्हणून, पाठिंबा म्हणून देतो की कुंभमेळा आता नाशिकला नियोजन चालू आहे.
होय.
तपोवनातली झाडं तोडण्याचं ते ठीक आहे, तुम्ही त्याला विरोध करा किंवा वैध मार्गाने विरोध करा, पण एक वाक्य असं वापरलं गेलं, गांजे फुकणाऱ्या साधूंसाठी ते महत्वाचे आहेत का झाडं महत्वाचे?
<laughs>
म्हणजे तुम्ही त्या सगळ्या कुंभमेळ्याला पूर्णपणे गांजा फुकणाऱ्या लोकांम्हणून आज गलिच्छ पद्धतीनं बोलले असं होतं. म्हणून मी तुम्हाला जो तो प्रश्न विचारला होता की वारकरी संप्रदाय एक ब्रँड आहे आणि तो आपल्या सोयीप्रमाणे वापरायचा आणि अन्यथा त्याच्यावरती टीका करायची.
हो हो हो. बर,
त्याच्यातलाच मला पुढचा मुद्दा तुम्हाला विचारायचा असा आहे की ती काही एखादी कंपनी आहे का?
तो काही एखादा असा ब्रँड कोणीतरी ट्रेडमार्क प्रमाणे केलेला आहे आणि तो कोणाच्या तरी ताब्यात आहे आणि त्यांनीच तो वापरायचा आणि बाकीच्यांनी वापरायचा नाही, असं काही आहे का ते?
हे बघा, एक लक्षात घ्या तुम्ही, काय होतं माहितीये का, त्याच्या संबंधी समाजात आकर्षण आहे ना. मग मी म्हणून घ्यायचं मला की माझ्या घरामध्ये 200 वर्षाची परंपरा आहे, मग माझ्या गळ्यातली माळ आहे, मग आषाढी आल्यावरच आठवणार मला माळ ती. <laughs> माझ्या गळ्यात माळ आहे, माझ्या घरात परंपरा आहे, माझ्या घरामध्ये वारी आहे. स्पष्ट सांगितलंय संतांनी, संतांचे ते आप्त ते नव्हती संत. संत वृत्ती आहे, ती वृत्ती आली पाहिजे. ते परंपरेने कसं येईल तुम्हाला? हां, परंपरेने ते संचित तुमच्याकडे तर ते वाढवणं तुमच्या हातात आहे.
बरोबर.
तुम्ही वाढवलं तर तुम्ही संत आहात. संताचे ते आप्त ते नव्हती संत. मग इथं उगं कुठेतरी 200 वर्षापूर्वी बिरादरीत कुणीतरी वारी सुरू केली आणि ती वारी माझी म्हणून मी जर पुढे ढकलायला लागलो, आणि तेही तेवढ्या महिन्यामध्येच, म्हणजे प्रस्थानापासून ते तिथे प्रक्षाळ पूजा होईपर्यंतच मी वारकरी आहे. ही जी भूमिका आहे ना, हा ढोंगीपणा आहे, हे पाखंड आहे एका अर्थाने, हिपोक्रसी आहे ही. हे आपण टाळलं पाहिजे. परंतु वारकरी संप्रदायाला जसं आपण विचारवंतांचा विचार केला तशाच पद्धतीने स्वतःची जाज्वल्य परंपरा तिथे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करणारे आणि मी वारकरी अशा प्रकारचा अहंभाव घेऊन येणारे जे लोक आहेत त्यांच्यापासून पण वारकरी संप्रदायाला ह्या पद्धतीने आपल्याला वेगळ्या पद्धतीने बघावं लागेल. ह्या ब्रँडचाच तो परिणाम आहे. वारकरी संप्रदायाची जी प्रसिद्धी होते त्यातून मी तिथे कुठेतरी जोडला गेलेलो आहे. आता मी किती वाऱ्यांमध्ये बरोबर होतो माहीत नाहीये, माझ्या घरचे किती लोक होते माहिती नाही, कुणीतरी सुरू केली 100-150 वर्षापूर्वी. आम्ही तर आमचे पूर्वज तुकोबा ज्ञानोबांनाच मानतो, त्यामुळे आमची वारी तर काय आमच्या घरच्यांनी नाही सुरू केली, ती तुकोबा ज्ञानोबांनी सुरू केलेली आहे. तशा अर्थाने Maharashtra तल्या सगळ्या घरात वारी आहे, पण नाही मग आमच्याकडे ती सुरू केली, मग आमची ही परंपरा ती परंपरा का? तर तशा प्रकारे स्वतःला प्रोजेक्ट केल्यानंतर स्वतः संबंधी एक प्रकारची आस्था समाजामध्ये आपण निर्माण करू शकतो, ते भांडवल करून घ्यायचा तो हेतू असतो.
नाही, दुसरं एक जयंतराव मला तुम्हाला विचारायचे, जसं कंपन्या, मी परत त्याच मुद्द्यावरती येतो, ब्रँड पाशी, त्या कंपन्यांनी त्यांचं बोधचिन्ह केलेलं असतं आणि मग ते त्या पद्धतीनं ते तसं ते मिरवत असतात, म्हणजे लोकांच्या डोक्यात ते ठसवत असतात. तसं आता आजकाल कोणाला बाल कीर्तनकार म्हणायचं, कोणाला युवा कीर्तनकार म्हणायचं, त्यांचे फोटो छापायचे, विशिष्ट पोजमधलेच फोटो परत परत येत राहतात. म्हणजे अक्षरशः असं म्हणायला नाही पाहिजे, <laughs> एका महान या वारकरी संप्रदायातल्या व्यक्तिमत्वाच्या होते, ते आता दिवंगत झालेत, मी त्यांचं नाव घेत नाही. त्यांची मुलाखत घ्यायला आमचा एक मित्र गेला आणि जेव्हा त्यांना बघितलं की ते ओळखूच येईनात, ते की समोर दारूची बाटली घेऊन ते बसलेले होते आणि एरवी त्यांचं कीर्तन करताना जे सगळं स्वरूप असायचं, नाटकं केलेलं, म्हणजे हे जे होऊन बसलेलं आहे की ब्रँडिंग काहीतरी करायचं आणि प्रत्यक्षामध्ये तुम्ही वेगळं आहे आणि त्यांना काहीतरी नावं द्यायची, मग उपाध्या द्यायच्या, त्यांचे फोटो छापायचे. म्हणजे खरं तर हे प्रतिमा पूजन नावाची गोष्ट नाही, फक्त विठ्ठल आहे आमच्याकडे.
अगदी संतांचे सुद्धा आपण नंतर काढलेले म्हणून चित्र आहेत, संतांचे काय कुठं फोटो कुठं काय उपलब्ध आहेत वगैरे.
अगदी बरोबर. कुठे काय आहे? हो.
हे जी विकृती घुसलेली आहे त्याच्याबद्दल आपल्याला काय नवीन पिढीला सांगता येऊ शकेल?
या एक लक्षात घ्या तुम्ही, एक नवीन पिढीच्या जेव्हा समोर, खरं तर श्रीकांतराव ज्या पेयाचा तुम्ही उल्लेख केला ना, मला अक्षरशः टोचलं ते. अशा प्रकारचं जर कोणी आमचा कीर्तनकार असेल तर किती वाईट परिस्थिती आहे. पण आता तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यावरती सांगतो. काय म्हणता येईल, आपले स्वानंद सुखनिवासी जोग महाराज संस्थेने जी 14 कलमी आचारसंहिता दिली त्याच्यामध्ये हा प्रश्न त्यांनी घेतलाय बालकीर्तनकारांचा आणि यांचा.
बापरे,
काय होतं माहिती आहे का, कीर्तन हे फक्त ज्ञान कुणाकडून घ्यायचं आहे, अनुभवा आले अंगा ते या जगा देत असे.
वा,
काय अनुभव आहे ते 7-8 वर्षाच्या मुलाचा? शाळेच्या गॅदरिंगमध्ये पाठ केलेलं भाषण असतं तशा प्रकारचं एक कीर्तन पाठ करायचं आहे. थोडा सुस्वर त्याचा आवाज असेल तर त्या आवाजाचं भांडवल करायचं आहे आणि त्याच्यावरनं कीर्तन, त्यांनी कीर्तन करावं ना, आपल्या घरी करावं, आपल्या गल्लीमध्ये कॉलनीमध्ये करावं, गणेश मेळ्यांमध्ये करावं, तशा प्रकारचा सराव ठेवावा स्वतःला. ती कला ती एक प्रकारचं सादरीकरण आहे फक्त ते, त्याच्यामध्ये कीर्तनाचा तो गाभा येणार कुठून आहे, विचार कुठून येणार आहे कीर्तनाचा.
विचार कुठून येणार?
त्यामुळे बालकीर्तनकाराचं कौतुक आहे, त्यांनी ते अवश्य करावं, परंतु ज्या पद्धतीने आत्ता ग्लोरिफिकेशन चालू आहे असं काही होत नाही की ते काही साक्षात्कारी संत पुन्हा आलेत आणि ते ज्ञान द्यायला लागलेत, असं असेल तर गोष्ट वेगळी, तसं होत नाही. ज्ञानेश्वरांच्या बाबतीत तुम्ही म्हणाल 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली, म्हणतायत ते तैशी दशेची वाट न पाहता वैसेची या गावानं येता बालवयीच सर्वज्ञता वरी तया ते. मग बालवयीच ज्याला सर्वज्ञता प्राप्त झाली त्यांनी बालकीर्तनकार व्हावं, अपवाद असू शकतो असा.
असा अपवाद असू शकतो.
तर त्यामुळे बालकीर्तनकाराच्या मुद्द्याकडे तशा पद्धतीने बघितलं पाहिजे. मला महिलांविषयी, मला म्हणण्यापेक्षा मी वारकरी आहे, मला सगळ्या महिला माता आहेत, माझ्या आजूबाजूला ज्या महिला माझ्या संपर्कात येतील त्या सगळ्या माते समान आहेत. मला तेच शिकवलं माझ्या संप्रदायाने, त्यामुळे शिवलीला देखील मला माते समान आहेत. परंतु तुम्ही कशा प्रकारचं नृत्य करतायत, कुठल्या चाली म्हणतायत, कशा प्रकारे विनोद करतायत त्या ठिकाणी कीर्तनाच्या व्यासपीठावरनं थोडं अंतर्मुख होण्याची गरज आहे. ठीक आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला रंजकता आणायची हे सगळं जरी ठीक असलं म्हणून कीर्तनाचा बोऱ्या वाजवायसाठी तुम्ही आहात का? कीर्तनाचं महात्म्य वाढवायसाठी तुम्ही आहात. त्यामुळे शिवलीलांसारखे जे महिला कीर्तनकार आहेत मला ते माते समान आहेत, त्यांच्याबद्दल प्रचंड आदर आहे, परंतु ज्या पद्धतीचं काम करतायत त्यांच्यासाठी चांगली वाट करत नाही आहेत त्या, त्यांची वाट प्रशस्त करा ना, आपली वाट प्रशस्त करा. ह्या सगळ्या गोष्टींवरती पण बघितलं पाहिजे. त्यामुळे महिला कीर्तनकार, बाल कीर्तनकार, विनोदाचार्य, त्यानंतर का विनोद सम्राट, युवा कीर्तनकार, ही सगळी जी बिरुदावली कुणाच्या समोर एक तरी अभंग नवीन आलाय का मला सांगा गाथेच्या पलीकडे?
युवा युवा कीर्तन
त्याच तुकोबांना, ज्ञानोबांना. आणि दुसरा माझा मुद्दा असा आहे की ह्या लोकांनी व्यावसायिकीकरण जे केलंय, श्रीकांतराव तुम्ही प्रकाशक आहात, तुमच्याकडे मी एखादं पुस्तक छापायला दिलं तर तुम्ही 10% रॉयल्टी मला देता ना, 10-5% काय ते मला आले होते एकदा 9,000 रुपये एका पुस्तकाचे की तुमचं पुस्तक आम्ही छापलंय 9,000 रुपये. रोज उठून 50दा प्रमाण देत आहेत, त्या तुकोबा ज्ञानोबाच्या मंदिराला काही देता का याचा विचार करा रॉयल्टीमध्ये.
<laughs>
काहीच नाहीये. ती भूमिका ह्या सगळ्या लोकांची असली पाहिजे. आणि मला वाटतं समाजाने पण त्यांचं फार ग्लोरिफिकेशन करण्याची अजिबात गरज नाही.
म्हणजे एक फार चांगला मुद्दा तुम्ही आणि जो टोचणारा आहे की जसं ह्यांची चूक आहे त्या लोकांना आपण टीका करतोय जे समोर दिसतायत म्हणून ते ठीक आहे, पण आपली चूक आहे ना. आपण ज्यांना स्वीकारतो, आपण ज्यांना सामाजिक मान्यता देतो, आपण ज्यांना प्रतिष्ठा प्राप्त करून देतो, ती ही आपली चूक आहे. पुढचा आणि मला शेवटचा मुद्दा तुम्हाला या संदर्भातला विचारायचा आहे. ह्या पद्धतीनं जी व्यावसायिकता त्याच्यामध्ये शिरलेली आहे त्याच्यावरती आपण प्रहार केला, जे ढोंग त्याच्यामध्ये शिरलेले त्याच्यावरती पण आपण प्रहार केला. मला एक उणीव जाणवते जयंतराव, तुम्ही त्याच्यावर थोडासा खुलासा करा या समारोपामध्ये. आधीच्या काळी आपले जे सगळे कीर्तनकार होते ती लोक अभ्यासक मंडळी होती.
हो,
शंकर महाराज असो, धोंडा महाराज असो, जोग महाराज असो, किंवा ज्या परभणीहून आपण दोघे आलो, रंगनाथ महाराज परभणीकरांच्या पंचदशीसारखा ग्रंथ आजही प्रमाण मानला जातो आणि चर्चा होते त्याची.
रंगनाथ महाराज. हो हो.
मला एक फक्त वाईट असं वाटतं की नंतरच्या काळामध्ये अभ्यास नावाची जी गोष्ट आहे ती कुठेतरी कमी पडली आहे किंवा ती समोर येत नाहीये किंवा तितक्या निष्ठेने ते होत नाहीये. याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? कारण की कारण अभ्यास म्हणजे ओले मुळ भेदी खडकाचे अंग तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणजे अभ्यासानं काय करता येऊ शकतं हे प्रत्यक्ष 400 वर्षापूर्वी, 350 वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी सांगितलेले आणि आपण नेमकी तीच वाट विसरून चाललोत की काय?
श्रीकांतराव, सध्या ना आळंदीचं जे आमचं संस्थान आहे, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी संस्थान आहे, तिथे कीर्तनाची परंपरा सुरू झालेली आहे. बघा, ते पूर्णतः सांप्रदायिक कीर्तन आहे. संप्रदायाच्या चौकटीतलं ते कीर्तन आपल्याला तिथे ऐकायला मिळतं आहे. ज्ञानेश्वरीचे पाठ तिथे होत आहेत, ते पण आपल्याला त्या सांप्रदायिक पद्धतीने ऐकायला मिळत आहेत. पण काय झालं माहिती आहे का, समाज माध्यमावरती हाच भडीमार आहे सगळा, जे आपण ज्याला आपण नको म्हणतोय अशा गोष्टींचा भडीमार सगळ्यात जास्त आहे. व्यावसायिकतेचं तुम्ही म्हणाल ना, तर मला काळजी कशा प्रकारची आहे माहिती आहे का, लोकांना पूर्ण ज्ञान नाहीये संप्रदायाचं. तुकोबांचा अभंग आहे, तुका म्हणे देती घेती तेही नरका जाती. म्हणजे मला कीर्तनाला प्रवचनाला तुम्ही बोलवलं आणि मला तुम्ही पैसे दिले तर मी एकटा नरकाला जात नाहीये, माझ्यासोबत तुम्ही पण जाणार आहेत.
तुम्ही पण जाणार.
आणि ही माझी प्रवचनकार कीर्तनकार म्हणून जबाबदारी आहे तुम्हाला समजावून सांगण्याची की बाबा रे, तुम्ही जर मला दिलं तर मी तर जाणारच आहे, पण माझ्याबरोबर तुम्हालाही तिथे यावं लागणार आहे. आता इतकं स्पष्ट लिहिल्यानंतरही पॉकेट नाही मिळालं अजून म्हणून मला जास्त बोलता येत नाही असं जर कोणी कीर्तनकार प्रत्यक्ष कीर्तनात म्हणत असेल तर आता काय त्यांच्या, मला तर वाटतं ते कोणते नरक आहेत त्याच्यातला एखादा स्वतंत्र नरकाचं सेक्शनच कदाचित आमच्या कीर्तनकारांसाठी ठरतं की काय सांगता येत नाही. पण मला काय वाटतं माहिती आहे का, समाज माध्यमांनी पण ना थोडं याच्यामध्ये भूमिका बजावायला पाहिजे आहे. जिथपर्यंत आपल्याला त्याचं ज्ञात आहे संप्रदायाचं स्वरूप, कीर्तनाचं स्वरूप कधीतरी लिहिलं गेलं पाहिजे याच्यावरती,
म्हणजे तुम्ही असं म्हणता आहात की ज्या ठिकाणी काही चांगलं चालू आहे त्याची आपण दखल घेऊन ते पुढे नेलं पाहिजे.
नक्की पुढे नेलं पाहिजे. त्याच्याबद्दलची काय म्हणता येईल, सारांश रूपाने, रसग्रहण रूपाने लेखन त्याच्यामध्ये आलं पाहिजे, परंपरेबद्दलचं लेखन त्याच्यामध्ये आलं पाहिजे. ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टीसाठी माध्यमांनी पण मदत केली पाहिजे.
नाही, अगदी म्हणजे विशेषतः आता आपण जे हे जे माध्यम वापरतो आहोत सोशल मीडिया, मी त्या अनुषंगाने तुम्हाला आवर्जून हे सांगू इच्छितो की असं काही ज्या सकारात्मक गोष्टी आहेत त्यांची दखल घेण्याच्यासाठी आमच्या सगळ्याच सोशल मीडिया असो, बाकीचा प्रस्थापित सगळी माध्यम असो, या सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. टीका करणं सोपी गोष्ट असते आणि त्याच्यासारखं इतकं म्हणजे म्हणलं ना सोपं दुसरं काही नाही, पण त्याच्या नेमकं उलटं कृती अवघड असते. आपण प्रत्यक्षामध्ये ज्या पद्धतीनं आपण वारकरी सांप्रदायिक कीर्तन असो, वारकरी सांप्रदायिक भजन असो, वारकरी सांप्रदायिक असं प्रवचन असो, या सगळ्यांसाठी आपण प्रत्यक्ष प्रयत्न करून ती उदाहरणं समोर घडवून आणतो आहोत. किंवा तुम्ही तुमच्याही गावाकडे खंडोबाच्या मंदिरामध्ये ज्या पद्धतीने हे सगळं करता आहात, हे करणं जास्त मला महत्वाचं आहे.
अगदी. श्रीकांतराव, मला काय वाटतं माहिती आहे का, समाज माध्यमांची जसं आपण पण पॉडकास्ट करतो आहोत, वारकरी संप्रदायाला उघडं पाडायचा हेतू नसला पाहिजे. एक चांगली चाललेली परंपरा आहे, लोकांना वळणावर आणणारा एक विषय आहे, लोकांना बांधून ठेवणारा एक चांगल्या अर्थाने विषय आहे, तो विषय पुढे गेला पाहिजे अशी सकारात्मक भूमिका माध्यमांची असली पाहिजे.
नाही नाही त्याच्यात
उणीवा दाखवून द्या, हरकत नाही, पण त्या उणीवांवरती नेमकं काय केलं पाहिजे आणि त्या सगळ्या प्रवाहामध्ये जे जे म्हणून घटक आहेत त्या त्या घटकांच्या भूमिका अधिक शुद्ध स्वरूपामध्ये कशा पुढे आल्या पाहिजेत याच्या संबंधीचं चिंतन या ठिकाणी झालं पाहिजे. नुसतं समर्थन करणे, नुसती टीका करणे याच्या मधला काही मार्ग असू शकेल ना, त्या मार्गावरती जोपर्यंत आपण विचार करणार नाहीत. आणि समाज माध्यमांची ताकद प्रचंड आहे, म्हणून माझे हात जोडून विनंती आहे सगळ्या समाज माध्यमांना की तुम्ही वारकरी संप्रदायाकडे डोळसपणे बघा, ते त्या विषयातल्या तज्ज्ञ लोकांना बोलून चर्चा करून विषय पण समजावून घ्या आणि मग त्याच्यानंतर याच्या संबंधी प्रकट व्हा. आणि हेतू हाच ठेवा की समाजामध्ये मानवता टिकवणारं, मनुष्यत्व टिकवणारा जो एक मोठा विचार आहे तो विचार हा संप्रदाय द्यायला लागलेला आहे. तो विचार टिकवणारा जो प्रवाह आहे तो प्रवाह खंडित नाही झाला पाहिजे. अशा प्रकारची भूमिका समाज माध्यमांनी घ्यावी अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद जयंतराव. इतकं मोठं परंपरा जी चालू आहे वारकरी संप्रदायाची, ती तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये पुढे नेण्यामध्ये एक स्वतः छोटासा घटक आहात आणि तुम्ही प्रत्यक्ष कृतीतून ते साध्य करता आहात. तुमच्या माझी सगळ्यांना विनंती आहे की वेगवेगळे विषय, जसं आता पंढरपूर कॅरिडॉरच्या निमित्तानं अतिशय साधक बाधक अशी चांगली चर्चा झाली, चांगल्या सूचना आम्हाला आल्या आणि शासकीय पातळीवरती पुढचं नोटिफिकेशन आल्याच्या नंतर आपण त्याचा पुढचा भाग करूया. तसं जसं आलं तसं तुम्ही सुद्धा बाकीच्या विषयांच्या बाबतीमध्ये कुठं कुठं काय काय चांगलं घडतं तेही सांगा.
नक्कीच
जसं आपण टीका करायची आहे त्याच पद्धतीनं जे जे काही चांगले त्या सगळ्याची आपण दखल घेऊयात आणि हा इतके वर्ष चालत आलेला आपला जो संपन्न असा जो वारसा आहे तो पुढे चालवूयात.
नक्कीच.
इथेच थांबूयात.
जय हरी.
रामकृष्ण.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.